परदेसी तेरी रीत जिंदडी, तू राजा परदेसी तेरी रीत जिंदडी. हा, धन्यवाद मित्रांनो, सुस्वागतम स्वागतम पुन्हा माझ्या तमाम रसिक बंधू प्रेमींना दुसऱ्या बारीचा शुभेच्छा देतो. किती वेळ? 5 ना? हा, मी नियमाचा पक्का आहे. हा, शाहीर आणि सुंदर बुवा म्हणाले, पण लय तापतात बुवा, लय तापतात बुवा, खालनं भुसा पडला असेल. कशासाठी? सच्चाई खरं म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही बुवा चिडायचं. बाई तुम्ही वाड्यावरच या, धावता तुम्हाला. हा, अजून म्हणतात बुवा एकच ध्यान झिमन भेटला, बाकी झिमन ना या कुत्र्यांपेक्षा एकच वाघ बरा. अरे मेल्या बोला शेपूट कुठं आहे? गावसलास फटकेसता. सचिन बुवा आधी शेपटी लाव मागून, शेपटी मागून लाव, मग कसा दाबतो बघ तुला भुगून तो. हा, दुसरं म्हणतात तुमच्या सुंबाची पीळ मीच सोडणार म्हणे. आता बुवा तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल. मी पहिल्या बारीत काय म्हटलं बुवा तुला, उतरती कला लागली, तुमचा बाजार संपत आला सचिन बुवा. म्हणून काय म्हणतो बघा बुवा, ज्या वेळेस आपण समोरच्यावर वार करत असतो, आपल्याकडे 5 बोटं असतात, 5 पैकी 4 असतात. दादा म्हटलं होतं पहिल्या बारीत बुवा, सचिन दादा हे सांगितलं पण तुमचं मोठं हा सदा लाल, तुमचं लाल करून करून बुवा पाजून आता धार बोट जात आली, धार बुवा जात आली त्याची, असू दे. म्हणून परत म्हणतात बेडकाचा डराव डराव, असू दे असू दे, विषय देतो बुवा झोमणार, विषय झोमणार बुवा. आणि बुवा म्हणाले, मी काय बोलतो बघा ऑन the spot काय असेल ते इथं. बुवा म्हणाले वेळ नाही आहे, पुढच्या वारीला देईन, काय करायचं ते करा, मी बघीन पुढच्या वारीला. आणि मी शिवे बुवा खात नाही, तुम्ही बाटलेले म्हणून शिवे खाता लोकांच्या. हा नाचून बघतो. इतने प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा.
अगं राधे, ए येडे, तुला म्हणलो मी तुला, आणि गवळणीत पण म्हणलंय काय मेलं नाकतं येड्या रे. असू दे वा, पाणी जास्त घ्या आता, पाण्याची गरज आहे, पाण्याची गरज आहे. गरम पाणी पिवा बुवा, थंड पिऊ नका, गरम प्या गरम. थंड झाल्यानंतर चिल्ड होतं, मग अंगाची अशी लागी लागी होते, अशी अशी. असू दे, एक ठोसा बुवा, तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना, तसा एक ठोसा देतो. काय म्हणायचंय बघा. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं. सुंदर चाल आहे बघा काय म्हणायचंय. बुवा राग नसावा, शक्तितुऱ्याचा भांड इथं, उद्या माझे 5 मिनिटानंतर तुम्ही मित्र, पण सोडणार नाही बुवा. आता zimanbuva चांगला उभा आहे. आणि म्हणून म्हटलं गाई कावळ्याच्या शापानं गाय मरत नाही बुवा, अजून लक्षात ठेवा. पीळ माझी सोडायला ना बुवा, पीळ सोडायला आता चांगला खंबीर आहे माझा बाप, पीळ सोडायला ना बुवा तुला दुसरा जन्म घ्यायला लागेल. हा, दुसरा जन्म घ्यायला लागेल बुवा. म्हणून काय म्हणतो बघा, चालेल ना चालेल. खाऊन शेण, येस एकला, खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल हा जनात. ए बुवा, खाऊन शेण केलास घाण, मान कसा मिळेल हा जनात. अरे तोंड लपवून बसला हा घरात. ओ सचिन बुवा, तोंड लपवून बसला हा घरात, पोट फुगवून आला क्षणात. लपवून बसला घरात, पोट फुगवून आला क्षणात.
तोंड लपवून बसला घरात, पोट बघून आला घरात, पोट बघून बसला घरात, पोट बघून आला घरात.
अरे खाऊन शेण, खाऊन शेण केलीस घाण, खाऊन शेण केलीस घाण, मान कसा मिळेल रे रणात. पोट फुगवून आला या घरात, पोट फुगवून आला या घरात, तोंड लपवून बसला घरात.
पोट फुगवून आला घरात, तोंड लपवून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, पोट बघून बसला घरात, पोट फुगवून आला घरात, तोंड लपवून बसला घरात.
धन्यवाद. आलेलं पारितोषिक महेश दादा कदम चिपळूण, निलेश दादा कदम गाव चिपळूण, 201 रुपयाचं पारितोषिक. त्यांचं म्हणणं आहे कृपा त्या पांडुरंगाची, हे गाणं झालं पाहिजे नक्कीच. दोन ओळीत गाणं. त्याचप्रमाणे काय म्हणायचं बघा, चिड स्वरात नाही येत येतो. हो अरे काव काव करी कावळा, रंग त्याचाच काळा, अन म्याव म्याव करून पाणी पिऊन ही मांजर रडते कशाला. अरे या पोपटाची सर, अरे या पोपटाची सर सचिन बुवा येईल का तुला? अन नावाचा देवेंद्र मी तुझा नवरा. ए ए सचिन बुवा, सचीजी म्हणतो अशी मारली इंद्राची मेल्या तुझी मारलं. ए बुवा तू बायको माझी, ती सची इंद्राची बायको होती, काय पण म्हणतोस. सची माझी बायको होती, इंद्राची बायको होती सची, ती कशी मारील? याला येड घ्यायचं असू दे. म्हणून अरे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या, तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. ए बुवा अगं धरून नियम, धरून नेम करीन गेम गांडीव मारीन रे. धरून नेम करीन गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेम धरून गेम गांडीव मारीन.
गांडीवर गांडीवर
गांडीव मारीन.
तुझ्या इशाऱ्या वाट साऱ्या घशात घालीन रे. तुझ्या उशाऱ्या तुझ्याच साऱ्या घशात घालीन रे. धरून नेम करीन गेम गांडीवर मारीन. धरून नेम करून गेम गांडीवर मारीन रे.
धरून नेम करून गेम गांडीव मारीन. धरून नेम करून गेम गांडीव मारीन.
कृपा त्या पांडुरंगाची कृपा.